नमस्कार, मी Savita Dhotre, Savita T fashion YouTube चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. आता ह्या कटोरीला मी कटिंग करून घेते. तुम्हाला हा टोक जर कटिंग नसला करायचा तर तुम्ही काय करायचं, याच्यामध्ये एक लाईन ओढायची सरळ इथपर्यंत आणायची आणि हा भाग आहे तो याला जॉईंट करून मग तुम्ही टक्स घेऊ शकता. म्हणजे माझी तर पद्धत सोपी आहे, इथं काही टक्स वगैरे घ्यायची गरज नाही किंवा काय, मी डायरेक्ट कट करून टाकते आणि मग स्टिचिंग करते. कट केल्यानंतर काय होतं, आपल्याला शिलाई मारायला सोपं पडतं. मी इथं अर्धा इंच शिलाईमध्ये घेते, ह्या साईडला अर्धा आणि ह्या साईडला अर्धा, म्हणजे असं एक इंच शिलाई जातं. म्हणजे हे तीन आणि हे अर्धा आणि अर्धा एक, म्हणजे असं चार इंचाचा टक्स. त्याच्यामुळं टक्स आहे ना खूप सुंदर बसतो. म्हणजे इथं टक्सची रुंदी आहे ती चार इंचाची होती, अर्धा इंच इकडं अर्धा इंच इकडं शिलाई जातं आणि हे पहिले ते आपलं तीन होतं, दीड आणि दीड घेतो आपण ते, तर असं चार इंच शिलाईमध्ये जातं आणि पप खूप मस्त येतो आणि कटोरी खूप सुंदर बसते. फक्त हा पॉईंट तो व्यवस्थित आला पाहिजे. तर मी जसं दाखवले तसंच papercutting करा. हे बघा, तर ही अशी आपली झाली कटोरी. आणि आता बघा साईडचा भाग मी परत मांडून दाखवते तुम्हाला. आता कटोरी वाढल्यानंतर बघा साईडचा भाग जर असा मांडला म्हणजे एवढी उंची वाढली, तर आपल्याला काय करायचं मग ह्याची लेवल करून कटिंग करता वेळेस फक्त एवढी उंची वाढवून घ्यायची आणि इथं अडीच इंच वाढवायचंय. तर हे अडीच इंच कसं वाढवायचं तुम्हाला मी दाखवलं. हे दोन इंच आहे, इकडं पाव इंच लावायचंय, इकडं पाव इंच लावायचंय, इथं मध्ये गॅप राहतोय, त्या गॅपमध्ये थोडीशी अशी इथं एक इंच अंतर सोडायचं, इकडनं जिथं राऊंड येतं तिथपर्यंत अंतर सोडायचंय आणि इथं अशी लेवल करून घ्यायची पाव इंचावर. आणि इथं पण तसंच करायचंय, किंवा एका साईडला कोणत्या तरी पाव इंच लावून घ्यायचं दोन पासून पुढं आणि तिथून मग इकडं अडीच इंच लावायचंय. म्हणजे इकडं पाव इंच इकडं पाव इंच, अडीच इंच होतं आणि इथं थोडासा सेप द्यायचा आहे ह्या कोपऱ्यामध्ये, तर परफेक्ट अडीच इंच होतं. आणि अशा प्रकारे खूप सुंदर ब्लाऊज बसतं. आता याच्यानंतर आपल्याला काय करायचं, आता हा पाठीचा भाग आहे, त्या पाठीच्या भागाची उंची वाढवून घ्यायची. आता पाठीच्या भागाची उंची तुमची पूर्ण उंची तेरा असेल, साडेतेरा असेल, चौदा असेल, त्याच्यामध्ये तुम्हाला पाव इंच तुमचं एक इंच किती शिलाई जाते तेवढं मिळवायचंय. आणि पाठीचा भाग आहे असाच ठेवायचा, फक्त उंची वाढवायची. गळ्याचा आकार तुम्हाला आवडीप्रमाणे द्यायचा आहे, गळ्याची उंची वाढवायची. आता तुमच्या लक्षात आलं. आता हा झाला पाठीचा भाग, हा झाला पुढचा भाग. इथे जसं मी तुम्हाला बोलले तसं वाढवून घ्यायचंय. इथं दाखव, इथं जसं सांगितलं तुम्हाला तसं इथं अडीच इंच करून घ्यायचंय. परफेक्ट ब्लाऊज बसणार, काही प्रॉब्लेम येणार नाही. आता याला क्रॉस पट्टी कितीची काढायची, तर आता याला तीनची आणि चारची क्रॉस पट्टी काढायची. ही झाली छोटी कटोरी आणि आपण वाढवून हिला काय केली, मोठी केली. असं प्रत्येक साईजचं करायचंय. क्रॉस पट्टी पण मी करून दाखवते आकार कसा द्यायचा, जर येत नसला तर त्यासाठी. तर क्रॉस पट्टी काढताना काय करायचं, आपल्याला छातीचा एक चौथा भाग आणि त्याच्यामध्ये आपण दोन इंच मिळवलं होतं शिलाईसाठी, तेवढं इथं लावून घ्यायचंय. तसं नाही लक्षात आलं तर पाठीच्या भागाची रुंदी आपण किती लावली होती, म्हणजे याची घडी किती घेतली होती, तर ही घडी मोजायची आहे पाठीच्या भागाची आणि तेवढीच आपल्याला इकडे लावून घ्यायची. आता हे बघा, इथं आपली घडी आली दहाची, तर इथं पण आपल्याला दहाची घडी लावून घ्यायची. तर तो काही ताई आता त्यांचा अशा पण कमेंट येतात की ताई आता मग तुम्ही सांगतात की छातीचा एकचा चौथा भाग, त्याच्यामध्ये दोन इंच मिळवायचं आणि एवढी मोठी क्रॉसपट्टी काढायची, कपडा कमी असला तर. तर काय टेन्शन घेऊ नका, इथं तुम्ही एक इंच कमी लावलं तरी काही प्रॉब्लेम नाही, उरली तर चालते पण कमी नाही पडली पाहिजे, जॉईंट मारायची गरज नाही पडली पाहिजे. त्याच्यासाठी मी तुम्हाला सांगते असं लावायचं. माझी पद्धत अशी आहे आणि एकदम साधी सोपी पद्धत आहे. त्याच्यानंतर पाठीचा भाग, आता तुम्ही म्हणता की ताई कमराचं माप कसं काढायचं, मग कमर एखाद्याची बत्तीस छाती असल्यानंतर कमर सव्वीसच असती किंवा अठ्ठावीस असती, फरक असतो कमरामध्ये आणि छातीच्या भागामध्ये. तर मग काय करायचं, कमर कशी काढायची, आता तुम्हाला ते पण सांगते मी. इथं मी डायरेक्ट कटिंग केलेली आहे, इथं कमराचा भाग कुठंच काढला नाही. आता तुम्ही म्हणता असं का, आता ते पण सांगते. हे बघा, इथं आपण काय करतो, पाठीचे टक्स घेतो. तर टक्स घेता वेळेस आपण खाली काय करतो, ह्याला ह्या पाठीच्या भागाला आपण पेपरवरती किंवा कपड्यावरती असं करतो घडी, इकडे तीन बोटं ठेवायचे, इथं टक्स मारायचा. आता हा टक्स कट केला, हा बरोबर आपल्या शोल्डरला येतो. हे बघा, एकदम परफेक्ट शोल्डरवरती हा टक्स आला. आता इथं आपण टक्स घेताना काय करतो, इकडे ह्या साईडला अर्धा इंच आणि टक्सची उंची काय असेल ती शिलाई काढतो क्रॉस. सॉरी, चुकून इकडे पेन गेला. आता हे अर्धा इंच आणि हे अर्धा इंच, एक इंच गेलं. हा भाग आहे सिंगल आहे पेपरचा, आणि हा पण कपड्यावर ठेवल्यानंतर आपल्या पाठीचा भाग आहे तो पूर्ण ओपन येतो, म्हणजे दोन्ही भाग सोबत येतात जोडलेले. तर दोन्ही साईडला टक्स येतात, म्हणजे हा झाला एक साईडचा टक्स आणि अजून इकडं एक साईडचा टक्स. तर ह्या दोन्ही टक्स मध्ये आपण अर्धा इंच अर्धा इंच एक इंच इथं गेलं आणि एक इंच इकडे गेलं, तर मग दोन टक्सची रुंदी किती झाली, दोन इंच. तर आपण जे एक्स्ट्रा दोन इंच घेतलं होतं छातीच्या भागामध्ये, छातीचा एकचा चौथा भाग त्याच्यामध्ये दोन इंच मिळवलं होतं, तर ते दोन इंच इथे आपलं इथं निघून गेले, त्याच्यामुळे कमराचा भाग काय झाला, कमी झाला. आणि पुढच्या साईडला इथं आपलं टक्स मध्ये चार इंच जातं, तर हा झाला टक्स. परत इथं आपला अर्धा इंच शिलाईमध्ये जातं, तर कमराचा भाग आणि मागचा भाग आणि पुढचा भाग सेम येतो, काही प्रॉब्लेम येत नाही फिटिंग करता वेळेस. त्याच्यासाठी कमराचा भाग वेगळा काढायची गरज पडत नाही. आता हे तुमच्या लक्षात आलं असेल, आता मी तुम्हाला क्रॉसपट्टीचा आकार देऊन दाखवते. आता हे बघा, मी इथं दहाची घडी लावते, तुम्ही इथं नऊची लावली तरी चालेल, काही प्रॉब्लेम नाही. आणि आपल्याला इथं काय करायचं, तीन इंच लावायचे. ही झाली आपली फिटिंगच्या बाजूची साईड, म्हणजे मुंड्याच्या साईडला आपण ही जी इकडची बाजू येते मुंड्याची, इकडे आपण लावलंय तीन इंच आणि काच बटन पट्टीच्या साईडला आपल्याला चार इंच लावून घ्यायचंय. आणि आता आपल्याला क्रॉस पट्टीचा आकार द्यायचा आहे.
बघा, हा झाला क्रॉस पट्टीचा आकार. जसं मी तुम्हाला अगोदर दाखवलं, इथं क्रॉस पट्टीचा आकार आपण खाली राऊंड शेप मध्ये दिला होता, एकदम जरा खालून असाच द्यायचा आहे. असा क्रॉस पट्टीचा आकार तुमचा आला की ब्लाऊज येतो एकदम परफेक्ट बसतो. वर हात केल्यानंतर ब्लाऊज वर जात नाही. क्रॉस पट्टीचा आकार द्यायला येत नसेल तर शिका. आणि जसं मी आता दाखवले तुम्हाला papercutting मध्ये तसंच करा. ज्या ताईंना येत नाही, काही मिस्टेक होते ब्लाऊज मध्ये किंवा परफेक्ट ब्लाऊज बसत नाही, त्यांनी जसं मी आता दाखवलंय तसंच करा. पहिला, दुसरा, तिसरा भाग बघायला विसरू नका. त्याच्यानंतर तुमचा ब्लाऊज येतो परफेक्ट शंभर टक्के येणार. तुम्ही फक्त प्रयत्न करा. जोपर्यंत तुम्हाला आकार व्यवस्थित येत नाही तोपर्यंत जरा प्रॅक्टिस करा. म्हणजे तुम्हाला पेपरवरच प्रॅक्टिस करायची, कपडा वाया घालायचा नाही. दाखवते मी कटिंग करून. तर हे बघा, ही झाली क्रॉस पट्टी. तर आता तुमच्या लक्षात आलं असेल सगळं. तुम्हाला हात जोडून विनंती करते, व्हिडिओ लास्टपर्यंत बघत जा, मनापासून बघा व्हिडिओ आणि प्रॅक्टिस करा, शंभर टक्के तुम्हाला येईल. तर अजून पण काही लक्षात नसेल आलं तर कमेंट करून विचारा, नक्कीच व्हिडिओ बनवीन मी. तर भेटूया अशाच नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत स्वतःची काळजी.